नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये M P S C पोर्टलवर प्रोफाईल अपडेट करताना येणारी तांत्रिक अडचण व त्यावरील उपाय याविषयी समजून घेऊया. सर्वात आधी M P S C पोर्टलला लॉग इन करा. या ठिकाणी प्रोफाईल क्रिएशन वर क्लिक करा. थोडे खाली स्क्रोल करा. येथे कास्ट कॅटेगरी डिटेल्स मधील माहिती अपडेट होते का पहा. येथे आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी असल्यास Yes करायचे आहे, परंतु हे बघा, या ठिकाणी Yes सिलेक्ट केल्यानंतरही नो असे दाखवत आहे. पुन्हा एकदा Yes सिलेक्ट करून पहा. कोणतेही ऑप्शन सिलेक्ट होत नाही. इतर काही ठिकाणी Yes किंवा नो करायचे असल्यास करता येते का पाहू. येथे पण कोणतेही ऑप्शन सिलेक्ट होत नाही आहे. आता वर स्क्रोल करा. ऑनलाईन अप्लिकेशन वर क्लिक करा. या ठिकाणी प्रोफाईल पूर्णपणे अपडेट करून लॉक केल्याशिवाय कोणत्याही परीक्षेसाठी अप्लाय करता येणार नसल्याची सूचना दिली आहे. माय अकाउंट वर क्लिक करा. प्रोफाईल स्टेटस इन प्रोग्रेस दिसत आहे, म्हणजेच प्रोफाईल अपूर्ण आहे. आता काय करायचे यावरील उपाय बघूया. या ठिकाणी लॉग आउट करा. आता आपल्या कम्प्युटरमधील मोझिला फायरफॉक्स ब्राउझर सुरू करा. तुमच्या कम्प्युटरमध्ये नसेल तर video खाली लिंक दिली आहे, डाउनलोड करून इन्स्टॉल करा. मोझिला फायरफॉक्स ब्राउझरमध्ये M P S C पोर्टलला लॉग इन करा. या ठिकाणी प्रोफाईल क्रिएशन वर क्लिक करा. थोडे खाली स्क्रोल करा. येथे कास्ट कॅटेगरी डिटेल्स मधील माहिती अपडेट होते का पहा. सर्वात आधी नॉन क्रिमिलेयरमध्ये Yes दिसत आहे, येथे नो करायचे आहे. हे बघा, नो सिलेक्ट झालेला आहे व या संबंधित पॉप अप ओपन झालेला आहे. याच ठिकाणी Yes सिलेक्ट होते का पाहू. हे बघा, Yes पण सिलेक्ट होत आहे. इतर काही ठिकाणी Yes किंवा नो करायचे असल्यास करता येते का पाहू. येथे पण Yes ऑप्शन सिलेक्ट होत आहे व संबंधित माहिती ओपन झालेली आहे. येथे पण Yes ऑप्शन सिलेक्ट होत आहे व संबंधित माहिती ओपन झालेली आहे. खाली स्क्रोल करा. येथे पण Yes ऑप्शन सिलेक्ट होत आहे व संबंधित माहिती ओपन झालेली आहे. खाली स्क्रोल करा. येथे पण Yes ऑप्शन सिलेक्ट होत आहे व संबंधित माहिती ओपन झालेली आहे. खाली स्क्रोल करा. येथे येसच्या जागी नो ऑप्शन सिलेक्ट होत आहे. येथे नोच्या जागी Yes ऑप्शन सिलेक्ट होत आहे. येसच्या जागी नो ऑप्शन सिलेक्ट होत आहे. अशाच प्रकारे इतर ठिकाणीही माहिती अपडेट करता येते आहे. लवकरात लवकर आपली प्रोफाईल अपडेट करा व आपल्या आवडत्या परीक्षेसाठी अप्लाय करा. Best of luck. Video आवडल्यास लाईक व शेअर करा. इतर नवीन व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.